नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं zende academy स्वागत आहे. इयत्ता पहिली मराठी माध्यम विषय गणित पान नंबर चार. इथे पान नंबर चार हा भाग जो आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. तो गणिताचा जो भाग आहे तो व्यवस्थित तुम्हाला समजला तर त्यातला अर्थ कळेल. तर इथे सगळ्यात वरच्या बाजूला तुम्हाला दोन शब्द दिलेले आहेत. तर पहिला शब्द आहे आधी आणि नंतर, दुसरा शब्द आहे नंतर. तर इथे एक चित्र दिलेलं आहे पहिल्या कुंडीमध्ये, पण पहिलं जे कुंडीमधलं रोपटं आहे त्याला कळी आलेली आहे आणि त्यानंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्या कळीचं फूल झालेलं आहे. मग आधी कोणतं असतं तर झाडाला रोपट्याला कळी येणं आणि नंतर त्या कळीचं उमलणं किंवा त्याचं फूल बनणं. कळी उमलल्यानंतर फूल बनते. तर आधी आणि नंतर म्हणजे जी सुरुवातीला घटना घडते तिला आधी म्हणतात आणि त्यानंतर जी घटना घडते तिला नंतर. जसं तुम्ही शाळेमध्ये जाता, आधी शाळेमध्ये जाता आणि नंतर मग तिथे जाऊन अभ्यास करता, तसंच तुम्हाला आधी आणि नंतर या दोन शब्द तुम्हाला समजून घ्यायचे आहेत. आता पहिलं जे आपल्याला उदाहरण दिलेलं आहे त्याच्यामध्ये इथे आईने आधी भाकरी थापली नंतर भाजली. तर इथे पहिली क्रिया आधी कोणती करायची आहे तर आई पहिल्यांदा भाकरी जी थापते, म्हणजे पहिली भाकरी थापावं लागते आणि थापल्यानंतरच मग ती भाजावं लागते. तर आधी भाकरी थापणे आणि नंतर ती भाजणे, आधी आणि नंतर यामधला फरक. हां, दुसऱ्या चित्रामध्ये काय आहे, ती जी शाळेत जाणारी मुलगी किंवा तयार होणारी मुलगी ही पहिल्यांदा काय करते तर इथे रमाने आधी पायमोजे घातले आणि दुसऱ्या चित्रामध्ये नंतर बूट घातले. आता पहिल्यांदा आपल्याला पायमोजे घालावं लागतील आणि पायमोजे घातल्यानंतरच त्याच्यावर बूट घालावं लागेल. म्हणजे पहिली जी आधीची क्रिया कोणती आहे, पायमोजे घालण्याची, आणि नंतरच तुम्हाला त्यावर बूट घालावे लागतील. तर आधी आणि नंतर या दोघांमधला या ठिकाणी अगोदर घडणारी घटना आणि नंतर घडणारी घटना. हां, पुढच्या चित्रामध्ये काय आहे तर तुम्हाला सायकल चालवायला आवडते ना, हां, तर मग इथे त्यावरचं एक उदाहरण बघूया. यश यश आधी हेल्मेट घालतो आणि दुसऱ्या चित्रामध्ये नंतर सायकल चालवतो. तर हेल्मेट तुम्ही घालण्याची कृती पहिल्यांदा आहे, म्हणून आधी हेल्मेट घालावं लागेल आणि नंतरच सायकल चालवावं लागेल. का बरं? तर सायकलवरून आपण पडलो तर आपल्या डोक्याला इजा झाली नाही पाहिजे, म्हणून हेल्मेट घालणं गरजेचं आहे, सुरक्षेचं आहे. म्हणून सुरक्षित आपल्याला सायकल चालवायची असेल तर हेल्मेट घालावं लागेल. म्हणजेच आधी क्रिया कोणती आहे? हेल्मेट घालण्याची आणि नंतर सायकल चालवण्याची. तर आधी आणि नंतर या दोघांमध्ये तुम्हाला कोणती क्रिया आधी आहे आणि कोणती क्रिया नंतर आहे हे समजून येते. zende academy च्या शैक्षणिक व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. काही कमेंट्स असतील तर टाका, काही सूचना असतील तर टाका. धन्यवाद.